संभाजीनगर मध्ये उद्धव ठाकरेंनी हंबरडा मोर्चा काढलेला आहे उन्हामध्ये ते फिरून मोर्चा त्यांनी मोठा काढलेला आहे काय म्हणाले कसं बघतं तुम्हाला आज हंबर्ड मोर्चा काढण्याचा त्यांचा जो का काही प्रयोग होता तो संपूर्णपणे फेल गेलेला मराठवाड्यातून त्यांनी सर्व कार्यकर्त्याला बोलून आपण मोर्चा जर पाहिला असेल तर लोक नव्हते आले त्यांना सर्व सपोर्टच मिळाला ही वेळ कोणती आहे या वेळेला शेतकऱ्यांचा आश्रू पुसण्यासाठी जावं लागतं या वेळेला काही लोकांचे शेत्या वाहून गेले काही लोकांची गुरुढोरं गेलीत काही लोकांनी आत्महत्या केल्यात काही लोक पुरात वाहून गेले अशा वेळेला त्यांना मदत करणं हे महत्वाचं काम आहे मोर्चा काढून काय साध्य केलं तुम्ही लोकांचे हंबरडा म्हणजे शेतकरी रडतोय त्याच्या संदर्भात तुम्हाला त्यांचे फोटो छापायचे आहेत मदत करा ना अशा वेळेला आमची प्रामाणिक भूमिका अशी आहे की सरकार ते कोणाचंही असो विरोधी पक्ष असेल सरकार असेल यांनी एकत्र येऊन त्या शेतकऱ्यांच्या हिताचं काम केलं पाहिजे आम्ही विरोधी पक्षाला विरोधी पक्षनेता मानत नाही अशा काळात शेतकऱ्यावर आलेलं आले संकट याला आमची प्रायोरिटी म्हणून आमच्या सरकारने एवढं बत्तीसशे बत्तीस हजार कोटीचे जर काय पॅकेज जाहीर केले आता बघा ते देतात देता, का नाही देतात तुम्ही जाऊन पहा तुम्हाला कोण विचारते आम्ही सरकारने जी काही घोषणा केली ते शेतकऱ्यांना ते मिळणार आम्ही आजही तुम्हाला पुन्हा सांगतो की आम्ही या मदतीवर आजही आम्ही समाधानी नाही आम्हाला केंद्राकडून काही मदत मागवायची तीही शेतकऱ्याला द्यायची आणि वैयक्तिक पक्षातर्फेसुद्धा आम्ही शिवसेनेतर्फे असेल राष्ट्रवादी असेल किंवा भाजप असेल ते कार्यकर्तेसुद्धा घरोघर जात आहेत म्हणून आज त्यांनी मोर्चा काढून त्यांची असलेले केवल अने अवस्था दाखवली हंबरडा फोडणं त्यांचा हंबरडा आम्ही बावीस दोन हजार बावीसलाच फोडला होता तेव्हापासून जे रडत आहेत ते आतापर्यंत ते रडत आहेत त्याचं टीका करणे याशिवाय त्यांनी काही केलेलं नाही हंबडा शेतकऱ्यांचा का यांचा यांचा हंबरडा आहे पक्ष फुटला त्याचा हंबरडा आमदार पळून गेले त्याचा हांबरडा खासदार निघून गेले त्याचा हांबरडा पदाधिकारी गेले त्याचा हांबरडा आता त्यांच्याकडे काही नाही राहिलं म्हणून तो आहे पंजाब सरकारच्या धर्तीवरती पन्नास हजार हेक्टरी असं त्यांचं म्हणणं पंजाब सरकारने ज्या पद्धतीने हेक्टरी पन्नास हजार रुपये दिले पंजाब सरकारने काय केलं हा त्यांचा प्रश्न आहे परंतु आपल्या इथं सरकाराला सरकाराने चांगली मदत करावी ही आमची भावना आणि चार दिवसापूर्वी केलेली घोषणा त्याच्यावरचं सर्व अरेंजमेंट दिवाळीपर्यंत या शेतकऱ्यांना मदत कशी पोहोचेल हा आमचा प्रयत्न राहणार आहे साडे अकरा हजार रुपयाची